श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदात आणि सुखाचा जावो. तसेच स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या 24 जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे आणि या 24 जुलैच्या दिवशी वार गुरुवार आणि या दिवशी दर्श अमावस्या आहे. तसेच गुरुपुष्यामृत योग देखील या दिवशी निर्माण झालेला आहे आणि आपल्याला या 24 जुलैच्या अगोदरच एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, कारण आषाढ महिना हा धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक सण, व्रत, वैकल्प, धार्मिक कार्यांना अतिशय महत्त्व आहे. भगवान विष्णूंची पूजा तसेच शंकरांची उपासना या महिन्यामध्ये केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याचबरोबर गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवस जे आहेत ते साजरे केले जातात. तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आणि ओटी भरायला तितकंच महत्त्व आहे. कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. तसेच आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणूनच आपल्याला Aashadh Mahina संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरायची आहे. ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. तसेच आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आपल्याला करायची आहेत याबद्दलची सर्व माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढ महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि या देवशयनी एकादशीपासूनच चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक अतिशय महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी का भरायची असते, तर पहा, आपली कुलदेवी जी आहे ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण करते आणि म्हणूनच आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे. तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्यासमोर तुम्हाला ही ओटी आहे ती भरायची आहे. आषाढ महिना हा एक अत्यंत पवित्र महिना असल्याने या महिन्यात भगवान विष्णूंसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो, कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्रही साजरी केली जाते. तसेच या महिन्यामध्ये सवासण भोजन देखील केलं जातं. ते सवासण भोजन हे देखील आपल्या कुलदेवीच्या नावानेच केलं जातं. कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवासण भोजन जे आहे ते आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. त्याचबरोबर आषाढी मंगळवारसुद्धा घरातील सुवासिनी ज्या आहेत त्या करत असतात, कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात तेवढे मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचं कल्याण होत असतं. हे व्रत जे आहे ते आषाढमध्ये केलं जातं आणि म्हणूनच या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वाच्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या असतात. तर आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुळधर्म जो आहे तो आपल्याला या महिन्यात करायचा असतो आणि म्हणूनच आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची असते? कारण ही आपली कुलदेवी जी आहे ती आपल्या घरावर आपल्या संकट जी येतात ती विघ्न जी आहे ती येऊ देत नाही. आपल्या घरात धन, धान्य, संपत्ती, आयु, आरोग्य कायम टिकून राहावे यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. तर बघा, तुम्ही एखादं घर बघितलं असेल, त्या घरातील लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नाही आणि म्हणूनच त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं, आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी असे आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगितलं जातं. परंतु आपल्याला जर ते शक्य नसेल तर घरच्या घरीसुद्धा आपण कुलदेवीची ओटी जी आहे ती भरू शकतो. तर असा बघा, आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची आहे? तर पहा, जर आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी तुम्ही भरू शकता, कारण हे दोन्ही दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित असतात. म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे. तर बघा, आज 16 जुलै आहे. येत्या 18 जुलैला तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा 22 जुलैला मंगळवार आहे तर या दिवशी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी ही ओटी भरणं शक्य नाही झालं, काही कारण असेल, सुतक असेल, पिरियड्स असतील, तर अशा वेळी तुम्ही 24 जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकता, कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी नाही शक्य झालं तर 23 जुलैपर्यंत ही ओटी कधीही भरू शकता. फक्त 24 जुलैला अमावस्या आहे, या दिवशी ही ओटी भरता येणार नाही. तर आपण बघा, पारंपरिक पद्धतीने कुलदेवीची ओटी ही घरच्या घरी कशी भरायची आहे, ओटीमध्ये कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला आता इथे सांगत आहे. तर पहा, आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो आणि त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक जो आहे तो असायलाच हवा. जर तुमच्याकडे टाक नसेल तर फोटोसमोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कुलदेवीच्या मंदिरामध्ये मूळस्थानी जाऊन देखील ओटी भरू शकता. आता ही जी ओटी कोणी भरावी, तर आपल्या घरातील सुवासिनी स्त्रिया असतात त्यांनी ही ओटी भरली तरी चालेल, किंवा मग आपल्या घरातील ज्या कुमारिका असतात त्यासुद्धा ही ओटी भरू शकतात, किंवा एखादी विधवा स्त्री पण ही ओटी भरू शकते. तर बघा, म्हणजेच काय, प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते. असं नाही की विधवा आहे म्हणून कुलदेवीची ओटी भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर ती एक सुवासीन असते. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता सर्वजण आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे ती भरू शकता. आता आपल्या कुलदेवीची ओटी भरण्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये टाक असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावर तुम्हाला कुलदेवीचा टाक किंवा फोटो समोर ठेवायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, एक दिवा प्रज्वलित करायचा, धूप दीप प्रज्वलित करायचा, फुलं असतील तर ती अर्पण करायची आणि यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे. यानंतर बघा, तुम्हाला सर्वप्रथम खणा नारळानी ओटी भरायची असते. नारळ घेताना हा ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे आणि खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे साडी नसेल, तुम्हाला साडी घेणं शक्य नसेल, तेवढी तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेतला तरीसुद्धा चालेल.
त्याचबरोबर तुम्ही ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी देखील घेऊ शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी घेतली जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला नऊवारी साडी घेणं शक्य नसेल तर तुम्ही सहावारी साडी घेतली तरी चालेल. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला जी साडी घेणार आहात ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणारे सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये यामध्ये जास्त असते आणि म्हणूनच ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी असावा. सर्वप्रथम एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. यानंतर त्याच्यावरती तुम्हाला एक नारळ आणि थोडेसे मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी अशा पद्धतीने नारळ ठेवायचा त्या ब्लाऊज पीसवरती. आणि त्यानंतर सोबतच तुम्हाला एक हळकुंड, खारीक, सुपारी, बदाम, 1 रुपयाचं नाणं हे देखील त्यावरती ठेवायचं आहे. तसेच तुम्हाला यावरती 16 शृंगाराचं साहित्य जे आहे ते ठेवणं शक्य झालं तर ते ठेवायचं आणि त्यामध्ये मंगळसूत्र, बांगड्या, कंगवा, नेलपेंट, त्याच्यानंतर सिंदूर हे सगळं जे 16 शृंगाराचं साहित्य आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. याचसोबत तुम्हाला एक गजरा जर घेणं शक्य झालं तर आवर्जून एक गजरा देखील घ्यायचा आहे. ते शक्य नसेल तर तुम्ही एक गुलाबाचं फूल देखील घेऊ शकता. आणि हे सर्व तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचं आहे. हे ताट घेताना तुम्हाला प्लास्टिकचं ताट घ्यायचं नाही, स्टीलचं किंवा तांब्या पितळेचं तुम्ही घेऊ शकता ताट. हे ताट घेऊन तुम्ही दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीसमोर हे ताट पकडायचं आहे आणि कुलदेवीसमोर उभं राहायचं आहे. यानंतर हे ताट आपल्या छातीजवळ पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळावे, आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावना प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे, या आषाढ महिन्यामध्ये मी तुझी ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळस्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही म्हणून मी ही घरच्या घरी भरत आहे. तुम्ही या ओटीचा स्वीकार करा आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबावरती राहू द्या. कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदू द्या. धन धान्य संपत्ती कधीही कमी पडू देऊ नका अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही ओटी जी आहे ती कुलदेवीच्या मस्तकाला लावून चरणाजवळ अर्पण करायची आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. दोन्ही हातामध्ये मुठभर तांदूळ घ्यायचे आणि देवीच्या मस्तकाला लावून चरणी जी ओटी भरलेली आहे त्या ओटीवरती अर्पण करायचे. असं तुम्हाला 5 मूठ तांदूळ घ्यायचे आणि 5 वेळा हे देवीवरून उतरवून हे तांदूळ ओटीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास आपल्याला मदत होते. आता ही ओटी जी आहे ती भरत असताना आपल्याला या ओटीमध्ये खूप महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे आणि ती असायलाच हवं, ते म्हणजे तांबूल. ही ओटी भरत असताना तुम्हाला आपल्या कुलदेवीला तांबूल अर्पण करायचं आहे. हे तांबूल जे आहे ते आपल्याला जिथे पान मिळतं तिथे जर सांगितलं की कुलदेवीसाठी तांबूल बनवून हवं आहे तर तिथे तुम्हाला ते बनवून देतील. त्यामध्ये तंबाखूचा जो वापर आहे तो केलेला नसतो आणि असं जे आहे ते तांबूल तुम्हाला आणायचं आहे आणि ही ओटी भरत असताना हे तांबूल आपल्या कुलदेवीला आवर्जून ठेवायचं आहे. आता बघा, ही कुलदेवीची ओटी भरणार आहात त्या दिवशी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहात त्या वस्तू स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत. तुम्हाला इतर कुणीतरी साडी दिलेली आहे तर ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाही. स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे. नारळ जो तुम्ही आणणार आहात तो पण स्वतःच्या पैशातून आणायचा आहे. थोडक्यात काय तर सर्व वस्तू तुम्हाला स्वखर्चाने घ्यायच्या आहेत, तरच आपल्याला शुभफळ याचे प्राप्त होईल. आणि त्याचबरोबर बघा, ही ओटी भरत असताना आपल्याला एक महत्त्वाची चूक जी आहे ती अजिबात करायची नाही. ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहोत तर ती ओटी भरत असताना आपल्याला चुकूनही काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी चुकूनही ओटी भरण्यासाठी वापरायची नाही. किंवा तुम्ही जो खण वापरणार आहात किंवा ब्लाऊज पीस घेणार आहात तो देखील काळ्या किंवा निळ्या रंगाचा तुम्हाला चुकूनही घ्यायचा नाही. आता तुम्ही कुलदेवीची जी ओटी भरलेली आहे यानंतर त्या ओटीचं काय करायचं तर पहा, तुम्ही काही दिवसातच जर कुलदेवीच्या मूळस्थानी जाणार असाल तर जाताना तुम्हाला ही सगळी ओटी जी आहे ती पॅक करून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही जाणार आहात तेव्हा ती ओटी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची आहे. जर काही दिवसानंतर जाणं शक्य नसेल तर ती साडी जर तुम्ही घेतलेली असेल ती तुम्हाला परिधान करायची असेल, जो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तो तुम्हाला नारळ खोबऱ्याचा प्रसाद म्हणून सर्वांनी घरामध्ये खायचा आहे आणि तांदूळ जे आहे त्याचे तुम्ही भात शिजवून घरामध्ये खायचा आहे आणि जे काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतः वापरू शकता. आणि जर तुम्हाला स्वतःला या वस्तू वापरायच्या नसतील तर मग तुम्ही घरी एखादी स्त्रीला बोलवू शकता आणि तिची ओटी भरायची आहे. या सर्व वस्तू कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत त्या वस्तू तुम्ही त्या स्त्रीची ओटी भरून तिला देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला Aashadh Mahina samnyapurvi घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. भरून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये सवासनं भोजन देखील केलं जातं.
जर तुमच्याकडे पद्धत असेल, परंपरा असेल तर तुम्ही सात सवासणींना घरी बोलवून त्यांच्यासाठी भोजन करू शकता. तर ते शक्य नसेल तुम्ही एखादी खीर बनवू शकता किंवा ती जी खीर आहे ती त्यांना खायला देऊ शकता. त्यांना हळदी कुंकू लावून मान सन्मान जो आहे तो आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो. आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणूनच आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो. आणि अजूनही जर तुम्हाला आषाढ तळलेला नसेल तुम्ही तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायचा आहे. आषाढ महिन्यामध्ये अनेक मुली माहेरी येतात, त्यांच्यासाठी विशेष तळलेले पदार्थ जे आहेत ते बनवले जातात आणि त्यांना माहेरची आठवण येत असते, म्हणून तुम्ही तुमच्या मुलींना माहेरी बोलवून आषाढ तळला नसेल, मानसन्मान केला नसेल तर तो देखील तुम्ही आषाढ महिना संपण्यापूर्वी करू शकता. त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते, ती म्हणजे दान. आणि या दान करण्याला खूप महत्त्व आहे आणि आध्यात्मिक साधना करणे खूप शुभ मानले जाते. आणि म्हणून जर अजूनही दान केलं नसेल तर यथाशक्ती होईल तेवढं दान तुम्हाला आवर्जून करायचं आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा, कोणतंही दान तुम्हाला जर शक्य झालं तर ते दान करा. तर बघा कसा वाटला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.